नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. नमस्कार, जिंतूर तालुक्यातील इटोली या ठिकाणी, इटोली सर्कल, आडगाव सर्कल इटोली या ठिकाणी आम्ही आलोत. या ठिकाणी आता साडे अकरा वाजून गेले. साडे अकरा वाजता आम्ही निकाल घेतला, म्हणजे घेतलं त्यांचं. बूथ क्रमांक तीनमध्ये आठशे चौऱ्याऐंशीपैकी दोनशे वीस झाले साडे अकरा वाजेपर्यंत आणि बूथ क्रमांक दोनमध्ये एकशे त्रेपन्न मतदान झालेलं आहे आणि बूथ क्रमांक चारमध्ये नऊशे सव्वीसमधून दोनशे अठ्ठावीस झाले आहेत. बूथ क्रमांक एकमध्ये दोनशे मतदान साडे अकरा वा वाजेपर्यंत झाले आहे. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.
ओके, नमस्कार. मी मंचक जगताप. मी जिंतूर तालुक्यातील पुंगळा या गावचा रहिवासी असून आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदान केंद्रामध्ये मी मतदान केले. आपणही मतदान करावे ही सर्वांना नम्र विनंती.
मतदान केलं, तुम्ही पण मतदान करा.
मी माझ्या मतदार पुंगळा येथे बूथ केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. आपण आपण पण सर्वांनी मतदान करावं.
वाडी या ठिकाणी आज माझं मतदान झालं.
आज जिंतूर तालुक्यामध्ये या ठिकाणी आपण बुथावर भेट देत आहेत, आपल्याला याबद्दल जनतेचा कसा प्रतिसाद भेटत दिसत आहे?
सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये खूप मोठी एक दुर्दैवी घटना झाली. महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय अजितदादा त्यांचं विमान अपघातात निधन झालं आणि एक महाराष्ट्रातला एक लोकनेता आपल्यातून निघून गेले. आणि सगळ्यात अगोदर मी दादांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि खरं पाहिलं तर आम्ही निवडणुकीच्या दरम्यान ही घटना घडल्यामुळं फार काही आम्ही प्रचार आम्ही कमी केला आहे. आज मी जनतेला, सर्व माझ्या नागरिकाला एकच विनंती या ठिकाणी करतोय की जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक ही ग्रामीण भागातल्या लोकांची काम करणारी ही निवडणूक आहे. प्रत्येक गावात कुठलंही काम करायचं असेल तर ह्याच संस्थेच्या माध्यमातून गावात काम होऊ शकतंय.
तर माझी सर्व मतदाराला या ठिकाणी एवढीच विनंती राहील की योग्य उमेदवार आणि चांगला उमेदवार या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीनं उभे केले आहेत. माझी विनंती राहील की योग्य उमेदवाराला आपण योग्य ते आशीर्वाद आपण द्यावा, हीच विनंती या ठिकाणी करतो. आणि सर्व मतदारांनी, सुज्ञ मतदारांनी आपला जवळचा कोण आहे, आपला हक्काचा माणूस कोण आहे हाच विचार करून आपण आज मतदान करावं, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. नमस्ते.
हे वयस्कर आजी आहेत आणि गाव बरेच लांब आहे, डोंगरतळा या ठिकाणी, पण उमेदवारांनी यांना आणण्यासाठी थोडी पण काळजी घेतली नाही की वयस्कर माणसाला ऑटोमध्ये आणून सोडावं असं नाही. गाव एक किलोमीटरच्या अं- अंतरावर आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की वयस्कर माणसं आणि महिलासुद्धा या ठिकाणी येत आहेत, पण त्यांची अवस्था अजिबात करण्यात आली नाही.
बोलू. सर्व मतदार बंधूंना मी नम्र विनंती करते, मी मतदान केले, आपण पण संविधानानं दिलेला अधिकार आहे आपल्याला, आपण पण घरात न बसता सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं बूथवर येऊन आपला मतदानाचा हक्क, मतदानाचा अधिकार हा बजावलाच पाहिजे.
मामी सुद्धा बेस मामी.
मी विठ्ठल विश्राम जाधव, माजी सरपंच, रनिंग सदस्य. माझा मतदान साडेआठ वाजता बूथवर येऊन झालं.